नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण डिजिटल मार्केटिंगचे सोपे आणि उपयुक्त उपाय शिकतो. आज आपण पाहणार आहोत on page एसईओचा दुसरा भाग, टॉप टेन घटक जे तुमच्या वेबसाईट किंवा ब्लॉगच्या रँकिंगसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर चला सुरुवात करूया. नंबर एक, title tag. Title tag म्हणजे तुमच्या वेबपेजचं मुख्य शीर्षक, जे गुगलच्या सर्च रिझल्टमध्ये पहिल्यांदा दिसतं. हे त्या पेजवर काय माहिती आहे हे गुगलला आणि वाचकाला सांगतं. टेक्निकल भाषेत title tag म्हणजे टायटल आणि स्लॅश टायटल या एच टी एम एल कोडमधील मजकूर, जो ब्राउझरच्या टॅबमध्येही दिसतो. हे तुमच्या पानाचं नाव असतं. जसं पुस्तकाचं नाव वाचून लोक त्यात काय आहे ते समजून घेतात, तसं title tag गुगलला सांगतं की तुमच्या पेजवर काय माहिती आहे. टिप: टायटल टॅगमध्ये तुमचा मुख्य कीवर्ड वापरा. उदाहरणार्थ, top ten S E O tips for beginners, मराठीत समजावून सांगितलेले. नंबर दोन, meta description. ही एक छोटीशी माहिती असते जी सर्च इंजिनमध्ये टायटल खाली दिसते. meta description ही एक संक्षिप्त माहिती म्हणजे समरी असते, जी एखाद्या वेबपेजबद्दल सांगते. ती गुगलच्या सर्च रिझल्टमध्ये टायटलच्या खाली दिसते. उदाहरणार्थ, जर तुम्ही गुगलवर डिजिटल मार्केटिंग टिप्स असं सर्च केलं, तर खाली एक टायटल आणि त्याच्या खालोखाल दोन ओळींचं वर्णन दिसेल. तेच आहे meta description. मेटा डिस्क्रिप्शनचे उद्दिष्ट काय असते? नंबर एक, गुगलला सांगणे या पेजवर काय माहिती आहे. नंबर दोन, युजरला आकर्षित करणे, म्हणजेच लोकांनी तुमचं पेज क्लिक करावं. टिप: एकशे पन्नास ते एकशे साठ अक्षरात स्पष्ट आणि आकर्षक माहिती द्या, कीवर्डसह. नंबर तीन, U R L structure. आपल्या वेबपेजचा पत्ता म्हणजेच यू आर एल. तो छोटा, स्पष्ट आणि कीवर्ड संयुक्त असावा. U R L structure म्हणजे तो यू आर एल कसा बनवलेला आहे, त्याची लांबी, कीवर्ड वापर, शब्दांची मांडणी, क्लॅरिटी आणि पठणीयता या सगळी मिळून तयार होते योग्य यू आर एल. उदाहरणार्थ, डब्ल्यू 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 डॉट तुमची site dot com slash S E O tips. Number चार, heading tags. H one, H two, H three, H four, H five. हे हेडिंग्ज असतात जे कॉन्टेंट व्यवस्थित ऑर्गनाईज करायला मदत करतात. नंबर पाच, keyword placement. कीवर्ड वापरण्याची जागा. कीवर्ड टायटल पहिल्या पॅराग्राफमध्ये, हेडिंगमध्ये आणि कॉन्टेंटमध्ये नैसर्गिक पद्धतीने वापरा. keyword placement म्हणजे तुम्ही एखाद्या विषयावर लेख, ब्लॉग किंवा वेबपेज तयार करत असताना त्यामध्ये मुख्य कीवर्ड योग्य ठिकाणी आणि योग्य प्रमाणात वापरणे. यामुळे सर्च इंजिनला समजते की तुमचं पेज कुठल्या विषयावर आहे आणि त्यामध्ये दिलेली माहिती उपयोगी आहे की नाही. ओव्हरयूज करू नका, कीवर्ड स्टफिंग टाळा. नंबर सहा, इमेज ऑप्टिमायझेशन. वेबसाईटवरील असलेल्या प्रतिमांना योग्य नाव द्या आणि ऑल्ट टेक्स्ट लिहा.
इमेज ऑप्टिमायझेशन म्हणजे तुमच्या वेबसाईटवरील फोटो किंवा प्रतिमा अशा पद्धतीने तयार करणे आणि अपलोड करणे की त्या जलद लोड होतील, गुगलला समजतील आणि युजरसाठी उपयुक्त ठरतील. हे केल्याने वेबसाईटची स्पीड वाढते, सर्च इंजिनला प्रतिमेचा अर्थ कळतो, म्हणजेच इमेज एसईओ, आणि मोबाईलवर पेज चांगलं दिसतं. ऑल्ट टेक्स्ट म्हणजेच त्या प्रतिमेचं वर्णन, जे सर्च इंजिनला समजायला मदत करतं. नंबर सात, इंटरनल लिंकिंग म्हणजेच अंतर्गत लिंकिंग. तुमच्या वेबसाईटमधील इतर लेखांना लिंक करा. यामुळे युजर अधिक वेळ साईटवर राहतो आणि एसईओ सुधारतो. उदाहरणार्थ, तुम्हाला आमचा टेक्निकल एसईओ गाईडसुद्धा वाचायला आवडेल. नंबर आठ, मोबाईल फ्रेंडली डिझाईन. आज सत्तर टक्केपेक्षा जास्त ट्रॅफिक मोबाईलवरून येतो, म्हणून तुमची वेबसाईट मोबाईलवर छान दिसायला हवी. नंबर नऊ, पेज स्पीड. वेब पेज लवकर लोड झालं पाहिजे. जर पेज उशिरा लोड झालं तर युजर लगेच निघून जातो. इमेज कॉम्प्रेस करा, कॅशे वापरा आणि स्पीड टेस्ट करून तपासा. नंबर दहा, क्वालिटी कॉन्टेंट म्हणजेच उत्तम दर्जाचं कॉन्टेंट. ऑन पेज एसईओमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दर्जेदार माहिती. ती ओरिजिनल, युजरसाठी उपयुक्त आणि अपडेटेड असली पाहिजे. गुगलला पण उपयोगी आणि ऑथेंटिक माहितीच हवी असते. तर मित्रांनो, हे होते ऑन पेज एसईओचे top 10 घटक, जे तुमच्या वेबसाईटचा गुगलवरचा रँक सुधारण्यास मदत करतात. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये सांगा, तुमच्या वेबसाईटमध्ये यापैकी कोणता घटक वापरलेला आहे. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत कीप लर्निंग, कीप ग्रोईंग.